आणि हे आपलं चिकन जे अर्धा तास झालं मॅरिनेट करून ठेवलं होतं ते आता याच्यामध्ये टाकणार आहोत. हे सोलकढी आपली बनवून झालेली आहे. आता ही आपण गाळून ठेवणार आहोत त्या स्टीलच्या भांड्यामध्ये. तर हा आपला मसाला तयार झालेला आहे नॉनव्हेजच्या रश्श्यांचा. आणि नॉनव्हेजच्या रश्श्याला लागणारं जे खडा मसाला वगैरे, मिरची वगैरे, हा पांढरा रश्शाच आहे, हे सर्व पण काढून ठेवलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. वेळ न दवडता आता आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत, कारण लाईटीचा भरोसा नसतो. बाहेर जे 2-4 दिवस झालं पावसाचं वातावरण आहे ते कंटिन्यू आहे, सूर्यप्रकाश असा नाहीच आहे, कायम ढगाळ वातावरण बाहेर आहे, पाऊस पण लागत नाही. आणि म्हणजे 2 दिवस झालं पाऊस नाही, याच्या अगोदर पाऊस कंटिन्यू चालूच होता 2-3 दिवस. आता साफसफाई वगैरे काल करून गेलो होतोच, बाकी आता टेबल वगैरे पुसलेले आहेत. आतमध्ये किचन पण परत एकदा क्लीन केलं आहे आणि जेवणाला सुरुवात करणार आहोत. सुरुवात सोलकडीपासून आणि त्याच्यानंतर बाकीचे सगळे जेवणं कंप्लीट करायचे आहेत आज. हा जो नारळ फोडलेला आहे आपण तो आहे सोलकढी बनवण्यासाठी. आज सोलकढी फक्त एका नारळाची बनवतो आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे, सोलकढी कन्झ्युम करण्याचा दिवस आता कमी आले आहेत. उन्हाळ्यामध्ये सोलकढी आपल्याला भरपूर लागते, पण पावसाळा किंवा हिवाळ्यामध्ये सोलकढी कमी प्रमाणात पिली जाते ग्राहकांच्याकडून. त्याच्यामुळे रोजच्या रोज फ्रेश सोलकढी आपल्याकडे असावी याकरिता सोलकढी बनवताना थोडं प्रमाण कमी केलं आहे आजपासून. तर हे आपण साहित्य घेतलं आहे सोलकढी बनवण्यासाठी. आणि आता आपल्याकडं बीट नाही आहे, जो सोलकडीला कलर जास्त करून म्हणजे कलर जास्त पाहिजे असेल आपल्याला तर त्यासाठी आपण बीट वापरतो, पण नेमकं बीटच आज आपल्याकडे नाही आहे. पण विदाऊट बीट आपण हा सोलकढी बनवणार आहोत. तसा काही फारसा फरक नाही पडत चवीमध्ये, फक्त आपल्याला सोलकढी जास्त कलरफुल दिसते बीटमुळे. तर आता सुरू करूया सोलकढी बनवण्यापासून. आणि आज पहिल्यांदा म्हणजे 4 दिवसानंतर आज हॉटेल चालू करतोय. बरीचशी साफसफाई झाल्यानंतर जेवणाला सुरुवात केली. हे सोलकढी आपली बनवून झालेली आहे. आता ही आपण गाळून ठेवणार आहोत त्या स्टीलच्या भांड्यामध्ये. तर गाळण्यासाठी आपण वापरतोय हे जी पुरणाची चाळण जी असते ती आपण वापरणार आहोत ही सोलकढी गाळण्यासाठी. म्हणजे याच्यामध्ये काही राहिलेला असेल खोबऱ्याचा किस वगैरे तो सोलकढीमध्ये जाणार नाही, मग पिताना तोंडाला लागणार नाही, याच्यासाठी ही गाळून घ्यायचे. ही सोलकढी आता आपण गाळलेली आहे. साधारण अर्धा डबा सोलकढी झाली आपली एका नारळाचे. हे नारळ जे आपण वापरतो बोळ नारळ आहे, त्याला खोबरं जास्त असतं. नारळ म्हणजे खोबरं जे आहे ते जड असतं, जाड असतं आणि नारळ पण मोठा असतो. त्याच्यामुळं घरगुती नारळ या एवढ्या सोलकढीसाठी 2 वापरावे लागतील किमान.
आता हे खोबरं घेतलं ते आपण मांसाहारी रश्श्यांचा मसाला तयार करण्यासाठी. अजून तीळ, काजूकणी, मगची वगैरे, जिरं हे सर्व घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग हा मसाला बारीक करून घेणार आहोत आपण. तर हा आपला मसाला तयार झालेला आहे नॉनव्हेजच्या रश्श्यांचा. आणि नॉनव्हेजच्या रश्श्याला लागणारं जे खडा मसाला वगैरे, मिरची वगैरे, हा पांढरा रश्श्याचा आहे, हे सर्व पण काढून ठेवलं आहे. हे चिकन आपण आता इथे आलं लसूण पेस्ट लावून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. थोडा वेळ झाल्यानंतर मग आपण याला फोडणी मारून स्टॉक याचा काढून घेणार आहोत. हे आता भांडं आपण गॅसवरती ठेवलं आहे, ते आपण आता चिकन फोडणी मारणार आहोत. जे आपण चिकन शिजवतो ते कांद्यामध्ये फोडणी मारून शिजवतो. बहुतेक करून याचे व्हिडिओ कमी असतील कदाचित, म्हणून आपल्याला कमेंट येतात की तुम्ही शिजवता कसे चिकन. डायरेक्ट पाण्यामध्ये हॉटेलवाले बरेचसे शिजवतात, पण आपण डायरेक्ट पाण्यामध्ये चिकन शिजवत नाही. त्याला कांद्याची फोडणी मारून आलं लसूण पेस्ट मॅरिनेट चिकन याच्यामध्ये टाकून मग हे चिकन आपण शिजवून घेतो. आणि हे आपलं चिकन जे अर्धा तास झालं मॅरिनेट करून ठेवलं होतं ते आता याच्यामध्ये टाकणार आहोत. हे आता याच्यावरती प्लेट टाकून हे मिठामध्ये थोडा वेळ शिजवून घेणार. हे आपण इकडे मिठामध्ये चिकन शिजवतोय आणि जे आपल्याला स्टॉक लागणार आहे पाणी हे आपण इकडे उकळत ठेवलं आहे. इकडे गॅस चालू आहे. हे पाणी गरम होईल ते झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. ते मिठामध्ये थोडंफार चिकन शिजतं आणि मग याला तर तेल सुटतंय. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकल्यानंतर चिकन शिजायला वेळ लागत नाही, लवकर शिजतं. आता गरम केलेलं पाणी आपण याच्यामध्ये ओतलंय.
हे आपले 2 चिकन फ्राय थाळीची ऑर्डर आली होती, ती ताटं तयार झालेली आहेत. याला चिकन 65 लागल्यानंतर ही ताटं पिकअप होतील. आज बरेच ताटांचा व्हिडिओ करायला जमलेला नाही, कारण लाईट ये जा करत होते आणि त्याच्यामध्ये स्टाफ कमी आहे. ऑर्डर कंटिन्यू चालू होते, त्याच्यामुळं व्हिडिओ करायला जमले नाहीत.
मित्रांनो, रात्रीचे 11 वाजून 55 मिनटं झालेले आहेत. आपण जवळपास 7, 7:15 वाजता जे आपल्याला पहिला टेबल आला, त्याच्यानंतर कंटिन्यू टेबल चालू होते. लाईट मध्यंतरी येत जात होते, येत होती, जात होते, येत होते, पण टेबल कंटिन्यू राहिले आपल्याकडे. विषय दुसरा असा झाला की आपलं जे लाईटिंगमुळे 3-4 दिवस हॉटेल बंद आहे, त्याच्यामुळे आपला स्टाफ थोडासा विस्कळला आहे. म्हणजे आता बाहेरचा जो स्टुवर्ड आहे तो आज आला नाही कामावरती, फोन वगैरे रिसीव्ह करत नाही आहे, माहिती नाही त्याचा काय सीन झाला आहे तो. बाकी आतमध्ये एक लेडीज स्टाफ पण आज नव्हती, त्याच्यामुळं बरंच स्टाफ कमी असल्यामुळे व्हिडिओज वगैरे करायला जमले नसावेत कदाचित. बरेचसे व्हिडिओ केलेले नाही आहेत, कारण पहिला टेबल आला आणि त्याच्यानंतर बरेचसे ऑर्डर येत राहिल्या आणि त्या ऑर्डर काढण्यामध्येच आपण व्यस्त होतो. असं आपला बिझनेस आज 4 दिवस झालं हॉटेल बंद होतं आणि 4 दिवसानंतर आज हॉटेल चालू केलं तरीसुद्धा हा बिझनेस होणं आश्चर्यकारक आहे. कारण पहिला असं 1-2 दिवस हॉटेल बंद राहिलं की स्लॅक पडायचा, बिझनेस व्हायचा नाही एक 8 दिवस परत, आणि त्या बिझनेसला त्याची लिंक लागायला एक 8 दिवस परत लागायचे आम्हाला. पण आता असं होत नाही आहे. थाळी आपली स्वस्त आहे, प्लस वरच्या हॉटेलवाल्यांनी सगळ्यांनी थाळ्या वाढवल्यात, त्याचा परिणाम असेल कदाचित आपल्याला ग्राहक होत आहे बऱ्यापैकी. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.